तालुक्याच्या शेवटच्या टोकाला जर एवढी लोक जमा होत असतील तर तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी काय होईल याची कल्पना इथल्या आमदार, खासदार, मंत्र्यांनी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी करावी.
सर, तुम्हाला थोडा वेगळा प्रश्न. बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. इथं या ठिकाणी एका महिन्यानंतर ऊसतोड मजूर हे स्थलांतरित करणार आहेत. मात्र ऊसतोड मजुरांचे हे अनेक प्रश्न, अनेक समस्या या ठिकाणी निर्माण होतात. याच्याकडे तुम्ही कसं पाहता, यावर काय प्रतिक्रिया?
हे बघा, वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांच्या नावानं कामगार कल्याण मंडळ स्थापन केलं गेलंय, पण त्याला निधी भेटत नाही. ही पहिली त्यांच्या प्रश्नावर आणि त्यांनी जे आत्ताही त्यांच्याकडे इथली नैसर्गिक परिस्थिती आणि इथल्या लोकांची अडचण यामुळे ते स्वतःचा रोजगार करायला जात आहेत. पण आज याच ऊसतोड मजुराच्या पोरांनी महाराष्ट्राच्या नोकऱ्यांमध्ये क्रांती केलेली आहे. आमच्या मागच्या पिढ्यांनी जरूर ऊस तोडलाय, पण पुढच्या पिढ्या कलेक्टर होत आहेत, अधिकारी होत आहेत, इंजिनियर होत आहेत, MPSC cross करतायत. आता शासनकर्त्यांचं याकडे दुर्लक्ष असण्याचं कारण असं आहे, कारण बीड जिल्ह्याचा जर विकास झाला तर मग ऊस तोडायला मजूर कुठले भेटणार? त्यामुळं ऊसतोड मजूर अजून 5 वर्ष जाऊ दे ना, अजून 5 वर्षांनी ह्यांना ह्यांची लोकं ऊस तोडायला उतरवावी लागतील. आमची माणसं कुठेही ऊस तोडायला जाणार नाहीत एवढं मी. आणि स्वतःच्या वैयक्तिक प्रोग्रेसवर ते पुढे येतील, कुणाच्या मेहरबानीवर अजिबात नाही. कारण आमची जी प्रतिकूल परिस्थिती आहे त्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करायला आमची लोकं शिकलेत. आज मुंबईला जावा, पुण्याला जावा, आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बीड जिल्ह्यातला हा जो मजूर वर्ग आहे तो चांगल्या पद्धतीनं जीवन जगतोय आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये तो क्रांती करेल.
कुठेतरी असं वाटतंय का की या सरकारनं ओबीसी बांधवांना दुर्लक्ष करून हे आरक्षण दिलेलं आहे?
हे बघा, या सरकारनं 50 ते 60% लोकांच्या अनात माती कालवलेली, 10% लोकांच्या झुंडशाही समोर हे सरकार झुकलं, हातबल झालं, गडागडा लोळलं आणि ओबीसीचं आरक्षण संपवलं.
एकीकडे भाजपा सांगते की आमचा डीएनए जो आहे तो
संघर्ष यात्रेमध्ये ओबीसीचे कोणते कोणते नेते सहभागी होणार आहेत?
संघर्ष यात्रेमध्ये जनता, अख्खी जनता सहभागी होईल. नेते जरी सामील नाही झाले तर जनता मात्र 10 पटीनं सामील होईल. त्यामुळं नेते नेत्यांचं काम करतील, जबाबदार नेते, आणि त्यांनी संविधानाची शपथ घेतली, त्यामुळे त्यांना कशाला टार्गेट करायचं?
ज्या पद्धतीने आपण पाहतो की अनेक मराठा नेते जरांगे पाटलांना कुठं ना कुठं तरी अंतर्गत असेल किंवा बाह्य असेल, ज्या पद्धतीने सपोर्ट करतायत, तर ओबीसी नेते याप्रमाणे मागे आहेत.
या सपोर्ट करणाऱ्या माणसांचं म्हणून तर आम्ही नाव घेतो ना. तुम्ही पाठिंबा दिला, पण तुम्ही जबाबदार होता, तुम्ही निवडून आलेले होतात, निवडून आल्यानंतर सगळी माणसं तुमची असतात. तुम्ही मग ओबीसी बद्दल तुमची भूमिका जाहीर करा ना. मग शरद पवारांनी ती भूमिका जाहीर केली पाहिजे. अजितदादा पवारांचे 2 आमदार जर जरांगेला एवढा रसद पुरवून मोठा करत असतील आणि ओबीसीचं आरक्षण संपवत असतील तर अजितदादा पवारांना बारामतीमध्ये आम्ही का मतं द्यायची? आणि आम्ही जर मनावर घेतलं ना, अजितदादा कधी तुम्ही माजी होऊन जाल, तुमच्याकडे किती पैसा आहे आणि तुम्ही किती हेलिकॉप्टरमधनं पैसे उधळणार आहे ते बघतो. बाबासाहेबाचं संविधान जर आमच्या माणसांना कळलं ना, तुमचे कारखाने नाही जर उडवून लावले या लोकांनी श्रीलंकेच्या, अरे अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये माणसं घुसतात. अरे तुम्ही केस झाडकी पत्ती आहे. आमच्या माणसांना फक्त आम्हाला जागं करावं लागेल. आजपर्यंत आम्ही खूप सहन केलं, आता नाही. कुठला GR, कुठलं काय, कुठलं आरक्षण, आम्ही मग आमच्या भाषेत आणि आमच्या अवकातीवर उतरलो ना, आमच्या 18 पगड जाती एक झाल्या ना, असे सगळे माझे झालेले असतील.
सर, ज्या भोगलवाडी गावामध्ये आपली आज सभा झाली त्याच गावामध्ये काल वेशीवरील जे गोपीनाथ मुंडे यांचे फोटो असणारे बॅनर देखील काढण्यात आले.
हे बघा, यांना आरक्षण वगैरे ह्या गोष्टीशी काही देणं घेणं नव्हतं. जात वर्चस्वाच्या भावनेतून ही लढाई लढली गेली. ह्यांना आरक्षण हवं असतं तर त्यांनी कधीतरी बाबासाहेबांचं एखादं तत्व सांगितलं असतं. यांना आरक्षण हवं असतं तर महात्मा ज्योतिराव फुलेंचा कधीतरी फोटो लावला असता. यांनी 56 मोर्चे काढले. त्या 56 मोर्चापैकी 55 मोर्चामध्ये त्यांनी राजर्षी शाहू महाराजांचा, फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेबांचा कधी फोटो नाही लावला. एकच फक्त कोल्हापूरच्या मोर्चामध्ये त्यांनी शाहूराजांचा फोटो काढला. एवढे जातीयवादी लोक आहेत ही. एकाच जात आहे त्यांच्याबरोबर. हे म्हणतात ना ओबीसीना आम्ही भाऊभाऊ आहे. इकडे या बघायला, आता तुम्हाला सांगतो ओबीसी काय आहे ते.
सर, संपूर्ण देश आहे बीड जिल्ह्याकडे जातीयवाद्यांचा जिल्हा म्हणून या ठिकाणी पाहतोय, मात्र हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं वाटतं.
खरा जातीयवाद्यांचा जिल्हा बारामती आहे. म्हणजे जिल्हा पुणे आहे पण बारामतीचे जातीयवादी आहेत. घरात किती पद आहेत? खरा जातीवादी मोहिते बघा तिकडं. अरे 4-5 50 घराणी आहेत. ताटीतनं सांडलं वाटात, वाटेतनं सांडलं ताटात. आता काय ते शब्द बी बिघडायला लागले आता.
असं वाटतंय का की ओबीसी नेते आपल्या भविष्यातलं राजकारण डोळ्यासमोर ठेवून या संघर्ष आपल्या या संघर्षाला कुठेतरी बगल देत आहेत?
संघर्षाला बघल म्हणजे सगळे सामील होतील, तुम्ही काळजी करू नका. अरे ओबीसीचा मुख्यमंत्री करू पुढचा, नका टेन्शन घेऊ. चला.
धन्यवाद सर, धन्यवाद.